जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच भरधाव वेगात असलेल्या कंटेनर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पांढरकवडा येथील किनी फाटाजवळ घडली. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकी संपूर्णतः क्षतिग्रस्त झाली. कंटेनर हा नागपूरकडून हैदराबादकडे जात होता, तर दुचाकीने दोघे पांढरकवडा येथून वडकीकडे येत होते. दरम्यान या दोन्ही वाहनाची किनी जवादे फाट्याजवळ समोरासमोर धडक झाली. ही धडक एवढी भीषण होती की घटनास्थळी दुचाकीस्वार दोघांचाही मृत्यू झाला. देवीदास लक्ष्मण उरकुडे आणि देवीदास केशव मडावी, दोघेही राहणार उकरडा, जिल्हा चंद्रपूर अशी मृतांची नावे आहेत. अपघाताची माहिती मिळताच वडकीचे ठाणेदार सुखदेव भोरकडे घटनास्थळी दाखल झाले. अपघाताच्या घटनेनंतर राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. दोन्ही बाजूने दूरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यानंतरही येथे महामार्ग पोलीस वेळेवर पोहोचले नव्हते. एकेरी वाहतुकीमुळे दररोज मोठमोठे अपघात होत आहे. राष्ट्रीय महामार्गावरील वडनेर ते पांढरकवडा दरम्यान रस्ता दुरुस्तीचे काम संथ गतीने सुरू आहे. अशातच रस्ता दुरुस्ती करण्यासाठी वापरण्यात येणारे यंत्र रोडवर उभे ठेवावे लागते. बहुतांश ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू राहत असल्याने दररोज अपघात घडत आहे. यातून अनेकांचे प्राण गेल्याचे पोलीस दप्तरी नोंद आहे. अशाच तातडीने उपाययोजना करीत धोका कमी करणे आवश्यक झाले आहे. किनीसह लागून असलेल्या 9 गावांमध्ये जाण्यासाठी कट पॉइंट नसल्याने अनेकांचे अपघात होऊन काहीचे जीव गेले, तर अनेकांना कायमचे अपंगत्व पत्करावे लागले. त्यानंतरही या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. किनी फाटा ब्लॅक पॉइंट अशी नोंद असल्याने त्यावर कामे केले जात नाही. फेरा होत असल्याने अनेकदा विरुद्ध दिशेने वाहन नेले जाते.